शिरसगाव येथे सातबारा कोरा करण्यासाठी सात बारा दोन हजार पंचवीस तारखेचे औचित्य साधून शेतकरी मेळाव्याचे आयोजन शेतकरी संघटनेच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी ॲडव्होकेट अजित काळे बोलताना म्हणाले की सात बारा कोरा करण्याची मोहीम शेतकरी संघटनेच्या माध्यमातून फेब्रुवारी महिन्यापासून चालू असून महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे शक्य होईल तिथे तिथे जाऊन आम्ही आमची भूमिका मांडत आहोत. शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा झाला पाहिजे यासाठी हा संघर्ष चालू असल्याचे शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष ॲडव्होकेट अजित काळे यांनी बोलताना सांगितले. तसेच यावेळी शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष रघुनाथ दादा पाटील बोलताना म्हणाले की शेतकऱ्यांना जर महाराष्ट्रामध्ये आत्महत्याचा कलंक लागला आहे तो आत्महत्याचा कलंक पुसून काढण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आल्याचे रघुनाथ दादा पाटील यांनी बोलताना सांगितले. शरद पवार यांनी त्यांच्या केंद्रीय मंत्री पदाच्या कालखंडामध्ये साडेआठ टक्केची रिकव्हरी दहा टक्के केली, त्यामध्ये शेतकऱ्यांना लुटण्याचे काम शरद पवार यांनी केले असल्याचा घणाघाती आरोप त्यांनी शरद पवारांवर केला आहे. तसेच साखर कारखाने हे लुटीचे अड्डे झाले असल्याचे त्यांनी बोलताना सांगितले. शेतकरी संघटनेचे बुलंद तोफ लक्ष्मण वडले बोलताना म्हणाले की शेतकऱ्यांची लूट हे कारखानदार करत आहेत, त्यामुळे आत्महत्येचे प्रमाण वाढत आहे आणि तो आत्महत्याचा कलंक पुसण्यासाठी आम्ही येत्या बारा तारखेला शरद जोशी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून कारखानदार हे एक टनामागे तीन रिकव्हरी चोरी करत असून तसेच उत्पादन खर्च करताना घोळ करत असल्याचा आरोप त्यांनी कारखानदारावर केला आहे. तसेच शेतकऱ्यांच्या उसाला साडेसात हजार रुपये भाव मिळावा यासाठी आम्ही आंदोलन करत असल्याचे त्यांनी सांगितले. महाराष्ट्र राज्य शेतकरी संघटनेचे अध्यक्ष रघुनाथ दादा पाटील तसेच उपाध्यक्ष ॲडव्होकेट अजित काळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिरसगाव येथे भव्य शेतकरी मेळावा संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रघुनाथ दादा पाटील हे होते. तसेच यावेळी doctor Kulkarni, advocate Ajit Kale, Laxman Wadale, Yuvraj Patil, Arun Gore, Bhaskar Tuvar, Babasaheb Kharade, Shinde sir, Mumtaz Bhai, doctor Kokane, Bhausaheb Taral, Vishwas Mate, Mahesh Dhokane, Sudhakar Deshmukh, Somnath Auti, Ashok Dhage, Purushottam Sarje, Dnyaneshwar Shirsat, Balasaheb Kawale, Dattatray Nikam, Dadasaheb Nabde, Yuvraj Jagtap, Babasaheb Nagwade, Kiran Lange, Sudhakar Deshmukh, Dadasaheb Nabde, Ashok Pote, Vinayak Vithape, Laxman Lange, Ganesh Gore, Somnath Auti, Arun Deshmukh, Anil Salunke, advocate Dnyaneshwar Kshirsagar, advocate Sagar Sagade, Rambhau Nikam, Gajanan Pote, Vishnu Misal, Bapusaheb Deshmukh, Bapusaheb Tarmale, Laxman Rashinkar, Dnyandev Korde, Suresh Khatik, Bandu Chougule, Laxman Lange, Taktyaba Bargesaheb, Hardesaheb, Dadasaheb Pote, Dattatray Pote. तसेच यावेळी मदन खंडागळे व अरुण गोरे यांनी शेतकरी संघटनेमध्ये जाहीर प्रवेश केला. प्रतिनिधी मंगेश निकम.
आजचा कार्यक्रम हा शेतकऱ्यांचा हा जो महाराष्ट्राला कलंक लागलेला आत्महत्यांचा, शेतकरी आत्महत्यांचा कलंक पुसून काढण्यासाठी, मुळापासून पुसण्यासाठी जे आवश्यक आहे ते पैकी हा एक मेळावा आहे. या मेळाव्यामध्ये ऊसाच्या उत्पादन खर्चावर आधारित किंमत मिळाली पाहिजे आणि याच्यासाठी साखर आयुक्तालयाचं नाव बदलून ऊस आयुक्तालय झालं पाहिजे. साखरेच्या किमतीवर ऊसाची किंमत ठरवणं हा मूर्खपणा आहे. ऊसाचा उत्पादन खर्चाप्रमाणे शेतकऱ्यांना भाव मिळाले पाहिजेत ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि त्यानंतर मग तुम्ही तुमच्या साखरेचे, अल्कोहोलचे, इथेनॉलचे जे काही भाव ठरवायचे ते बघा. पण पहिला जो शेतीमाल आहे ना त्याचा उत्पादन खर्च मिळणं हे सरकारी आणि भारतीय घटनेप्रमाणे अपेक्षित आहे. तर ते होण्यासाठी आम्ही पुण्याला बारा डिसेंबर हा शरद जोशींचा आणि बापू गेनूंचा स्मृती दिवस आहे. तर या बारा डिसेंबरला आम्ही साखर आयुक्तालयाचं नाव बदलून तिथं कृषी ऊस आयुक्तालय करणार आहोत आणि ऊसाचा उत्पादन खर्चावर आधारित भाव घेणार आहोत.
आपण शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यावर बी या ठिकाणी टीका केलेली आहे. कारखान्यांचं व तसेच शेतकऱ्यांचं त्यांनी वाटोळं केलं, त्याबद्दल काय सांगाल?
हे पहा, ते गेले दहा वर्ष कृषी मंत्री होते भारताचे आणि त्यांनी जे धोरण ठरवलं त्या धोरणामध्ये ऊसाचा जो एस एम पी होता, पूर्वीच्या राज्यकर्त्यांनी जो आम्हाला दोन पिकासाठी म्हणजे ताग आणि ऊस दोन पिकासाठी जो एस एम पी दिलेला होता की ज्याच्यामध्ये पंधरा दिवसात बिल मिळालं नाही तर फौजदारीची तरतूद होती, ज्याच्यामध्ये पाच सेक्शन प्रमाणे उपपदार्थाचे पन्नास टक्के रक्कम मिळणं आम्हाला अपेक्षित होतं. ते दोन्ही तिन्ही गोष्टी बदलून टाकल्या, साडेआठ टक्के रिकव्हरीची सव्वा दहा केली. अशा प्रकारे टनाला दोन हजार रुपये लुबाडण्याचं काम शरद पवार, गोपीनाथ मुंडे आणि विलासराव देशमुख या कारखानदारांचे प्रमुख, या राजकीय पक्षाचे नेते यामध्ये आहेत आणि याच्यातलं शरद पवार हे मुख्य आहेत. शेतकरी लुटीचे सूत्रधार म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. बाजार समित्यामध्ये लूट करायला ते शिकवतायत, दूध संघामध्ये लुटीचा त्यांनीच धडा घालून दिलेला आहे आणि साखर कारखान्यामध्ये जरी लुटीचे अड्डे झालेले आहेत आणि या सगळ्याचं नेतृत्व आज शरद पवार करतायत. दहा वर्ष भारताचे कृषी मंत्री होते, त्यावेळेला त्यांनी एस एम पीचा कायदा बदलून एफ आर पी आणला. त्यामुळं या शेतकऱ्यांच्या आत्महत्येला जबाबदार शरद पवारच आहेत हे मी ठामपणे आम्हाला तुम्हाला पुराव्यानिशी सिद्ध करू शकतो.
हो.
शिरसगावमध्ये सात बारा या तारखेचं औचित्य साधून शेतकरी मेळाव्याचं आयोजन शेतकरी संघटनेच्या वतीने करण्यात आलं. सात बारा कोरा ही मोहीम शेतकरी संघटनेच्या माध्यमातून फेब्रुवारी महिन्यापासून चालू आहे. महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं शक्य होईल तिथं जाऊन आम्ही आमची भूमिका मांडतोय आणि शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे याच्यासाठी हा संघर्ष चालू आहे. त्याचबरोबर ऊसाला हमीभाव मिळाला पाहिजे. हमीभावाचं नुसतं नाटक या राज्यामध्ये या केंद्र शासनाच्या माध्यमातून होतं आहे, परंतु खरा हमीभाव दिला जात नाही, जाहीर केला जात नाही. त्याच्यासाठीचा आपण एक संघर्ष आहे आणि त्याच्यामुळं बारा तारखेला आदरणीय रघुनाथदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आपण पुण्याला आयुक्त कार्यालयावर, साखर आयुक्त कार्यालयावर मोर्चा नेतोय आणि त्याच्यामध्ये साखर आयुक्त कार्यालयाचं नाव ऊस आयुक्तालय झालं पाहिजे या भूमिकेतनं आपण बारा तारखेला पुण्यामध्ये मोर्चाच्या रूपाने जातोय.
मी येत्या पाच तारखेपासून तिथून सोलापूरहून हुतात्म्याला वंदन करून, जे हुतात्मे की इंग्रजाच्या विरोधात लढले स्वातंत्र्य मिळविण्यासाठी, त्या हुतात्म्याला वंदन करून आम्ही निघालो तर बारा तारखेला पुण्याला साखर आयुक्तावर जाणार आहे. कारण शेतकऱ्याची जी लूट ज्या पद्धतीने व्हायली आणि त्याच्यामुळं आत्महत्या व्हायल्या, ह्या आत्महत्येचा कलंक पुसण्यासाठी आम्ही बारा तारखेला शरद जोशीचा शरद जोशी साहेबाचा स्मृतिदिन आहे आणि बाबू गेनू स्मृतिदिन आहे, त्यानिमित्त आम्ही तिथं जातो. कारण कारखानदार दोन टन काटा हाणायले त्या वाहनामागं आणि तीन रिकव्हरी चोरायलेत आणि पुन्हा ऊसाचा उत्पादन खर्च काढताना घोळ करायलेत, म्हणजे एका टनामागं तीन हजार रुपये चोऱ्या करणारे हे कारखानदार आहेत. त्याच्यासाठी शेतकऱ्याला साडेसात हजार रुपये भाव देता येतो, कारण एक टनाला चार हजार रुपये असा कर सरकार घेते, केंद्र आणि राज्य सरकार. तेवढा कर जरी त्यांनी रद्द केला तर सात हजार रुपये शेतकऱ्याला भाव मिळेल आणि आत्महत्या थांबत्यान, गावात सुबत्ता येईल आणि व्यापार उद्यम चांगलं चलन. त्याच्यासाठी आम्ही साडेसात हजार रुपयाची मागणी करतो आणि हे जर दिलं नाही तर पुढील आंदोलन आम्ही दिशा ही बारा तारखेला ठरविणार आहे.